चांगला आणि अतिशय उत्कृष्ट काम केलंय. प्रचारात इतकी धुमधाम. प्रभाग क्रमांक तीन मध्ये अतिशय चांगला प्रभाव, चांगला वाढता प्रतिसाद मिळताना पाहायला मिळाला आहे.
थांब थांब, त्यातलं घ्या. तुला का परत घ्यायला पाहिजे.
आणि मी या ठिकाणी ग्वाही देतो, तीन नंबर वार्ड बी आम्हाला अतिशय चांगलं लिडिंग देईल अशी मी ग्वाही कर ग्वाही देतो. आणि येणाऱ्या सात तारखेला मतदान झाल्यानंतर नऊ तारखेला निकालात आमच्या तीन नंबर वार्डाचं उत्कृष्ट असं मताधिक्य दिसेल.
जिल्हा परिषद निवडणूक दोन हजार सव्वीस या निवडणुकीसाठी जिल्हा परिषदेसाठी अस्मिताताई वनमोरे आणि पंचायत समितीसाठी विष्णुपंत आनंदा पाटील हे दोन उमेदवार आहेत. ह्या उमेदवारांना आम्ही जवळजवळ ह्या वार्डापर्यंत, चार वार्डापर्यंत फिरलो. त्यामध्ये आज आमचा मळा भागातला तीन नंबर तीन नंबरचा मळा भागातला प्रचार या ठिकाणी आम्ही पूर्ण केलेला आहे. आम्हाला मळा भागात तरी शंभर टक्के खात्री मिळालेली आहे की या तीन नंबर वार्डामध्ये आम्ही विष्णुपंत अण्णांना आणि अस्मिताताई वनमोरे ह्या दोन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी निवडून देणार आहोत.
वार्ड क्रमांक तीन मळाभागाच्या प्रचार दौऱ्यामध्ये मालगाव रोडपासून अ, अगदी खाडी वस्तीपर्यंत असा मळाभाग पूर्ण केला. यामध्ये आमच्या जिल्हा परिषद मतदारसंघातल्या अस्मिताताई होनमोरे यांना आणि आमचे पंचायत समिती गणातील विष्णुपंत पाटील यांच्यासाठी चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे हे आमच्या लक्षात आलेलं आहे. आणि आम्हाला काय म्हणजे असं अडचण काय वाटत नाही आता. त्यामध्ये अ, विष्णुपंतांनी प्रचारामध्ये लीड घेतलेली आहे आणि अ, आता राहिलेला फक्त आमचा गा गाव भागातला पूर्ण झाला की अ, तीन नंबर वार्डातला प्रचार आमचा एक झालेला.